पहिला चेंडू ऑन साईडला ढकलला, स्टिअर केला, एक रन मिळेल. पहिली धाव धावफलकावरती अंकित. 1 run on board. Single सिंगलला प्राधान्य बघा, एक एक धाव, धावफलक 2. माऊली आणि SGMM. यानंतर HR 11 आणि महाकाल तयार राहा. HR 11 आणि महाकाल. सध्या सामना आपल्याला पाहायला मिळतो तो दोन संघांमध्ये, एका बाजूला माऊली, दुसऱ्या बाजूला SGMM. Mauli 11 संघाने आपण पाहिलं तर 3 मधून 3 सामने जिंकलेत. SGMMने 3 मधून 3 सामने गमावलेत. पहिल्या विजयाच्या शोधात SGMM आणि गॅपमध्ये ओ क्षेत्ररक्षकाच्या मधून इंडिया गेटमधून चेंडू फरार, चौकार. 7 वर धाव फलक. डेंजर आहे. पहिल्या वरचा खेळ संपन्न. 9 धावा धावफलकावरती. मित्रा तू बोलून गेलास ठीक आहे, इथे अजूनही हसतात कॉमेंट्री बॉक्समध्ये. फक्त हात दाखव एकदा.
आता विधानसभेत निवडून.
ओ सोडून दिलाय. It's a white ball. अतिरिक्त धाव, धावसंख्या अतिरिक्तच्या मदतीने पुढे. मराठा विभाग क्रिकेट क्लब आयोजित मराठा विभाग प्रीमियर लीग, मराठा विभाग 32 उल्हासनगर 4 नंबर आणि खऱ्या अर्थानं चौथ्या पर्वामध्ये ही स्पर्धा आपण पाहत आहोत. दिवस आणि रात्र सुरू राहणारी ही आजचा 15 ते 16 तारखेच्या कालावधीमध्ये स्पर्धा तुम्हाला पाहायला मिळेल. आजचा पहिला दिवस आणि पहिल्याच दिवसात क्रिकेटचा थरार आपण अनुभवतोय. खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर कल्याण पूर्व विधानसभा दमदार आमदार, रणरागिणी तू वाघिणी, नारी एक सप्पे भारी, खऱ्या अर्थाने ज्यांची ओळख आहे सौभाग्यवती सुलभाताई गणपत शेठ गायकवाड यांचं महत्त्वाचं योगदान, आमच्या ताईंचं महत्त्वाचं योगदान या स्पर्धेला लाभलंय आणि जबरदस्त क्रिकेटची ही टुर्नामेंट आपण अनुभवतोय.
चौथं पर्व आहे सीझन 4, पण कोणत्याही प्रकारची उणीव भासणार नाही. आयोजन तुम्हाला पाहायला मिळेल. ड्राईव्ह केलाय, बॅटची खालची आहे, रनआउटची संधी आणि घ्या buy one and get one free. Offer लागली आहे, एकावर एक फ्री. ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, धावसंख्या 15, 15, 15 धावा धावफलकावर. 9 बॉल 15, 3 चेंडूचा खेळ शिल्लक या षटकातला. ओहो हो, क्षेत्ररक्षक तिथे चूक करतायत. या पूर्वीच्या सामन्यामध्ये देखील मला वाटतं या फिल्डरकडून एकदा चूक झाली होती, चौकार गेला होता. चेहरा लक्षात आहे, नाव नाही, पण चूक केली तर तुमचा चेहरा मात्र माझ्या लक्षात राहील.
नाही नाही, याच्या पहिल्या मॅचमध्ये चौका सोडला त्यांनी.
पुढे येऊन ड्राईव्ह केलाय, गॅपमध्ये 1 रन, सिंगल मात्र आपण पाहतोय. 17 धावा,
SGMM याच्या पहिली मॅच जी खेळला तिथे मार्कने मारलेला तेव्हा सोडला त्यांनी.
17, 17 धावा, सिंगल डिक्लेअर झोन. धावसंख्या 18, 18, 18 धावा धावफलकावरती आपण पाहतो. 2 ओव्हरचा खेळ संपला, 18 धावा. मी या गोष्टीचा यापूर्वी देखील नीरज उल्लेख केला की पुष्पा सर्वांनी पाहिला, KGF सर्वांनी पाहिला, छावा चित्रपट देखील आवर्जून पहा. तळपायाची आग अक्षरशः मस्तकात जाते. तोंडातून चित्रपट पाहिल्यानंतर चित्रपटगृहाच्या बाहेर येईपर्यंत एक शब्दही निघत नाही, निशब्द वातावरण राहतं. तर औरंग्याने केलेले 40 दिवस छत्रपती धर्मवीर शाहू राजांचं हाल पाहिल्यानंतर अंगावर काटा येतो, तळपायाची आग मस्तकात जाते. कपाळावरती गंध लावण्याची बऱ्याचशा हिंदूंना लाज वाटते, पण ज्या गंधासाठी 40 दिवस औरंग्याचं हाल त्या राजानं सोसलं, त्या गंधाचं महत्त्व त्यांना विचारा. खरंच तो चित्रपट पाहिल्याच्या नंतर अंगावरती अजूनही आठवलं काय काय केलं माझ्या राजासोबत, तरी अंगावर काटा येतो. बलिदान मास सुरू आहे म्हणून आम्ही या गोष्टीचा नेहमी उल्लेख करतो की हिंदूंचं आद्य कर्तव्य आहे, परम कर्तव्य बलिदान मास पाळणं. जर तुम्ही हिंदू आहात, तुमचं प्रथम कर्तव्य आहे बलिदान मास पाळणं. हे असेल मनोरंजनित तुम्हाला वाटणारी म्हणजे तुमच्या आवडीची कोणतीही गोष्ट तिचा तुम्ही त्याग करावा. आणि 40 दिवस त्या राजाने जे हाल सोसले त्यामधून 0.01% देखील तुम्हाला कळेल. कारण आपल्या हाताला पायाला हलकंसं खरचटलं तरी 2 दिवस आपल्याला झोप लागत नाही. 40 दिवस उभं ठेवलं, साखळी बांधून हात वर, आणि त्यानंतर केलेलं हाल. अक्षरशः मी जर आता एक एक गोष्ट सांगायला लागलो तर अंगावर काटा येईल, त्यामुळे आम्ही एक्झॅक्टली काय केलं ते सांगत नाही, पण छावा चित्रपट तुम्ही पहा.
प्रत्येक हिंदूने तो पाहिलाच पाहिजे. छावा चित्रपटाने किती कमवले याचं कॅल्क्युलेशन काही लोक लावतात, पण त्याचं कॅल्क्युलेशन लावण्यापेक्षा छावा चित्रपटाने किती हिंदूंचे डोळे उघडले हे फार महत्त्वाचं आहे. आज आपल्या घरात आपला लहान मुलगा रडला की आपण त्याच्या डोळ्यासमोर स्क्रीन ठेवतो मोबाईलची, त्यावर कार्टून लावतो, पण त्या जागेवर जर शिवचरित्र लावलं किंवा सध्या आपण पाहिलं तर काल्पनिक चित्रांमधून देखील शिवगाथा सांगितली जाते. यूट्यूबवरती सर्व काही अवेलेबल आहे. फक्त आपली आपल्या मुलांना शिकवण्याची आवड असावी आणि प्रथमतः आपल्याला आवड असावी. त्यामुळे आपल्या येणाऱ्या पिढीला कळेल की छत्रपती शिवराय काय होते आणि छत्रपती शंभूराजे काय होते. वाघाचा तो छावा लढला एकटा 80,000 कुत्र्यांसोबत. खरं तर आपले फितूर नसते. आगरी भाषेत आम्ही नेहमी सांगतो की जो आपला हाय खास तोच आपल्यावर जलतय रास. त्याच्यामुळे आपलेच फितुरी जर नसते तर आज महाराष्ट्राचा आणि मराठ्यांचा इतिहास काहीतरी वेगळा असता. पण त्या फितुरीनं मराठे संपवले असं म्हणावं लागेल, कारण तिथे औरंगजेबाच्या हाती माझे शंभूराजे लागले. जर त्या दिवशी शंभूराजे गडावरून निघून गेले असते, ओ मागून एसटी जरूर उडवली आहे, तर मात्र मराठ्यांचा आणि या महाराष्ट्राचा इतिहास काहीतरी वेगळा असता. पुढच्या 20 पिढ्यांना देखील माझा राजा सापडला नसता त्या औरंग्याचा. आज इतिहासात कित्येक राजे होऊन गेले, पण छत्रपती शिवरायांसारखा राजा होणे शक्य नाही. मासाहेब जिजाऊंनी पाहिलेलं स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी त्या राजाने केलेला संघर्ष मराठ्यांसाठी आजही अंगामध्ये ऊर्जा संचारते छत्रपती नावाचा जयघोष ऐकल्यावर. ओहो, गॅपमध्ये संघर्षाचा संघर्षमय चौकार, 4 लगावलाय. धावांची गती वाढत नव्हती, अखेरच्या बॉलवरती संघर्षमय संजीवनीचं कार्य करणारा चौकार. धावा 26, 27 टार्गेट असेल, 27 टार्गेट 27 असेल. HR आणि महाकाल, HR आणि महाकाल कॅप्टन असेल तर लगेच टॉस करा. HR आणि महाकाल कॅप्टन असाल तर लगेच टॉस करा. राजा परत एकदा कव्हर कर. सध्या स्क्रीनवर तुम्ही पाहू शकाल हिंदुस्थानाचा आराध्य दैवत श्रीमंत योगी राजे शिव छत्रपती, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक मासाहेब जिजाऊंनी पाहिलेलं स्वप्न सत्यात उतरवलं. जिथे छत्रपती शिवरायांचा जन्म झाला तो शिवनेरी शिव, आणि जिथे छत्रपती शिवरायांचे स्मारक आपण पाहतो, समाधी घेतली ते रायगड, असा माझा शिवराय. या शिवरायाची गाथा सांगण्याची जर मी सुरुवात केली तरी स्पर्धा अपुरी पडेल. खरं तर ज्यांचं नगबर आहे ते नेहमी हातभर सांगत असतात, पण माझ्या स्वराज्याचा या मालकाचं आभाळभर आहे, पण आम्ही सांगायला नेहमी कमी पडतो. या गोष्टीचे आम्हाला खंत वाटते.
ज्या राजाचा आभाळ भर आहे त्या राजाचं सांगताना आम्ही नेहमी कमी पडतो नीरज. आम्ही सांगत असतो की छत्रपतींचा इतिहास आपल्या येणाऱ्या पिढीला कळावा आणि त्यामुळे जिथे समालोचन करण्यासाठी आम्ही जातो तिथे जेव्हा संधी मिळेल तेव्हा माझ्या राजाचं गुणगान आम्ही गातो. कारण खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचं उपकार कधी फिटणार नाहीत. रक्तानं जरी माझ्या त्या राजाचं पाय धुतलं तरी कधी ते उपकार फिटणार नाहीत, इतकं त्या राजानं आमच्यासाठी केलंय. त्यामुळे या गोष्टीची जाणीव ठेवा आणि छत्रपती शिवराय, छत्रपती शंभूराजे काय होते ते येत्या नवीन पिढीला आपण आवर्जून शिकवा आणि तुम्ही खरं तर जाणून घेण्याची आवड ठेवा. जोपर्यंत तुम्हाला ती आवड राहणार नाही तोपर्यंत तुमच्या मुलांनाही ती आवड लागणार नाही. त्यामुळे विनंती आहे, आवर्जून आपल्या लहान मुलांना गड किल्ल्यांवरती घेऊन जा. छत्रपतींचं नवीन मंदिर देखील आता झालेलं आहे मराठपाडा भिवंडी येथे, तिथे आवर्जून आपल्या लहान मुलांना न्या आणि सांगा छत्रपती शिवरायांचा इतिहास काय होता. त्या गड किल्ल्यांवरती गेल्यावर कळतं माझा राजा कोण होता, काय होता, त्याने काय केलं. आजवर कित्येक राजे झाले जे महालांमध्ये राहिले, पण माझा राजा कधी महालामध्ये राहिला नाही. तो त्या बांधलेल्या गड किल्ल्यांवरती नेहमी राहायचा. ज्याचा राज्यात सुखी होती प्रजा असा तो जाणता राजा छत्रपती शिवराय. 3 धावा धावफलकावर, 27चा टार्गेट. पुढे येऊन रट्टा दिलाय, ओ फिल्डरला शोधून काढलाय, his gone. पहिल्या विकेटचं पतन, 3 या आकड्यावरती धक्का पहिला SGMM ला. वयाच्या 16व्या वर्षी रायरेश्वराच्या पिंडीवरती रक्ताचा अभिषेक केला आणि स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. व 16व्या वर्षी मोक्याचं आहे धोक्याचं नाही हे सांगून दिलं त्या राजानं. आज त्या राजाचा इतिहास खरं तर लहानपणी आम्हाला शिकवलाच गेला नाही. ज्या राजानं धर्मासाठी, हिंदवी स्वराज्यासाठी आणि मराठ्यांसाठी काय केलं. खरं तर लहानपणी आपल्याला इतिहासाचं पुस्तक हे 40 पानांचं असायचं. ज्या इतिहासाच्या 40 पानांच्या पुस्तकांमध्ये 36 पानं भरलेली आहेत, त्यामध्ये मुघल, इंग्रज, फ्रेंच, डच ज्यांनी आपल्यावरती राज्य केलं त्यांचा इतिहास सांगितलाय. पण खंत या गोष्टीचे 40 पानातून 4 पानांचा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि 4 ओळींचा इतिहास धर्मवीर छत्रपती शंभू राजांचा आपल्याला शिकवला. गॅपमध्ये खेळला, आडव्या बॅटने प्रहार, चौकार. त्यामुळे लहानपणापासून आपल्याला राजानं आपल्यासाठी काय केलं ही शिकवण दिलीच नाही. त्यामुळे आवर्जून जिथे आम्हाला वेळ मिळतो, जिथे आम्हाला संधी मिळते, त्या राजाचा यशाच्या पराक्रमाची गाथा आम्ही आजही गातो. 350 वर्षांनंतरही आज ज्या राजाची गाथा अभिमानाने गायली जाते तो राजा म्हणजे शिवछत्रपती. धावा संख्या 1, पुढे धावफलक सध्या 9 वरती, 9 ऑन बोर्ड. 27चा पाठलाग करायचा, 9 झालेले आहेत.
ओहो, क्षेत्ररक्षक समोर जबरदस्त फटका तर जरूर होता, पण तिथे क्षेत्ररक्षक तैनात होते. चांगल्या प्रकारे बॉलला अडवलं गेलं. पहिल्या वरचा खेळ संपन्न. धावसंख्या धावफलकावरती 10. हरे रंग का सपना लेकर आया अफजल इस मिट्टी में, हरे रंग का सपना लेकर आया अफजल इस मिट्टी में, और घुसा दिया भगवा छत्रपति ने उसकी छाती में. एक ओव्हर नंतर 10 धावा धावफलकावर. फटका चांगला, क्षेत्ररक्षक आहे तिथे आणि रनआउटची संधी, फलंदाज बाद. सुरमा अफजल खान त्यानं विडा उचलला होता, मैं लाऊंगा शिवाजी को, भर महाला तो म्हटला होता. राणी साहेबांनी प्रश्न विचारला त्यांचा की कोण लाएगा शिवाजी को, आणि तो उठून म्हटला की मैं लाऊंगा शिवाजी को, आणि त्याने विडा उचलला होता. पण त्याच अफजल खानाला 2 मिनिटात माझा राजानं उभा फाडला होता. आणि त्यानंतर हे संगीत आपण पाहतोय, फाडला राजानं अफजल खानाला फाडला. फलंदाज बाद आहे की नाही चेक केलं जात आहे.
बॅटची पोझिशन झूम कर ना.
It's out, फलंदाज बाद. विदाउट किचन रॉयल एनफिल्डची चावी कोणाला सापडली तर ती आणून द्या. चावीला कोणतंही किचन नाही आहे, फक्त सिंगल की रॉयल एनफिल्ड कोणाला सापडली तर आणून द्या प्लीज. दिशा देण्याचा प्रयत्न. त्या गाडीला खरं तर GPS आहे, ट्रॅकर आहे, त्यामुळे चावी मिळाली तरी कोणताही फायदा होणार नाही. चुकीने कोणाच्या हाती लागले असेल तर ते आणून द्या. 10 धावा पुढ्याला क्षेत्ररक्षक आहेत, 1 रन.
5-1 झालाय, 5-1.
जाऊ दे आता डॉट टाक.
पुढे सावध खेळायचा होता आणि इथे मात्र आपण पाहतो फेकी खराब आली आहे, 2 रन्स मिळतील. आता मात्र समीकरण येणारे 6 बॉल आणि 6 बॉलमध्ये विजयासाठी गरज असेल ती 14 धावांची. 6 चेंडू 14 धावा. बघा पहिला रनआउट, मग dot, stumping, dot, single, double. 6 झाले ना? Run out, dot, stumping, dot, single, double. Over complete.
Score काय?
13, 13 झालेले आहेत. 6 बॉल 14, 6 बॉल 14ची गरज. ओ इथे मात्र काय फलंदाज बाद आहे, विकेटचं पतन झालं. Yes, is gone. 13 या आकड्यावरती धक्का चौथा. पुढे आलाय, एकच धाव. 14ची गरज असताना सिंगल मिळाली इथे. आता 4 चेंडू 13ची गरज. 4 बॉल 13ची गरज. ड्राईव्ह केलाय, फिल्डर तिथे आहेत. अपील झाले बट not out. Popping क्रीजमध्ये batter safely पोहोचलाय. पंच सांगतात 3 बॉल 12ची गरज आहे, म्हणजे कंपल्सरी 3 मध्ये 3 चौकार मारायचे आहेत. आतापर्यंत एकमेव मार्क असा फलंदाज आहे ज्याने 2 बॉल 2 चौकार मारलेत. इतर कोणत्याही फलंदाजाने 2 बॉल 2 चौकार लगावले नाही आहेत. आणि यापूर्वीच्या सामन्यामध्ये मिलिंदने देखील तो कारनामा केलाय. बॅक टू बॅक 2, 1 मिळते आहे. 3 कठीण आहे. 1 to 4 format म्हणा, बॉक्स क्रिकेट फार कठीण आहे. सर्कल क्रिकेटमध्ये शक्य आहे. 6 बॉल 6 देखील आम्ही पाहिलेत. 8 बॉल 8चा विक्रम आहे संजय पाटील पिशवलीच्या नावावर. लॅबोने 6 बॉल 6चा विक्रम आहे. लॅबोच्या विरोधात 6 बॉल 6चा विक्रम आहे. राजन प्रजापतीने मारले होते KPL ला. चौकार आलाय नुकताच. आता मात्र एक चेंडू आणि विजयासाठी 7 करायचे आहेत. एक चेंडू 7.
1 बॉल 7ची गरज.